सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
आरग तालुका मिरज येथून जाणारा मंगसुळी कर्नाटक रस्ता संबंधितांनी रोखला. आरगमधून जाणारा खंडोबा मंगसुळी रस्ता हा रस्ता गायकवाड इंगळे नाईक बोकारे वस्तीवरून खंडोबा देवालय मंगसुळी कर्नाटक इथं जातो. थोडक्यात दोन राज्यांना जोडणारा हा रस्ता. येथील स्थानिक रहिवासी शेतकऱ्यांच्या अंतर्गत वादामुळे कित्येक वर्ष चालू असणारा हा रस्ता स्थानिक रहिवाशांनी व शेतकऱ्यांनी रस्त्यावर मोठमोठ्यानं दगड धोंडे टाकून आणि जेसीबीनं चर खोदून बंद करण्यात आलेला आहे. हा रस्ता आरग व लक्ष्मीवाडी हद्दीतून मंगसुळी इथं जातो. आरग हद्दीत आणि लक्ष्मीवाडी हद्दीत हा रस्ता बंद करण्यात आला आहे. यामुळे विद्यार्थी, रहिवासी, दूध वाहतूक व इतर वाहतूक बंद झाल्यानं सर्वांनाच अडचणींचा सामना करावा लागतोय. या रस्त्यासंदर्भात अनेक वेळा तहसीलदार, तंटामुक्त समिती आणि गावकऱ्यांनी हा वाद मिटवण्याचा प्रयत्न केला, परंतु काही दिवस रस्ता खुला होता, परंतु आता संपूर्ण रस्ता बंद आहे. लक्ष्मीवाडीचे सरपंच पोलीस पाटील, शांतता कमिटीचे बी आर पाटील हे मार्ग काढण्याचा प्रयत्न करत आहेत, पण थोडक्यात आता नव्यानं प्रशासनानं यावर कायमचा मार्ग काढणं गरजेचं आहे, असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.